जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे निवेदन. माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले यांच्यावर अॅट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल. घोसपुरी ग्रामस्थ आक्रमक. शहरासह जिल्ह्यात कायद्याचा दुरुपयोग करून खोटे गुन्हे दाखल करण्याचे सत्र सुरूच आहे. हा सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा प्रकारे माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले यांच्यावर अॅट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून तो तातडीने रद्द करत या प्रकारांना वेळीच आळा घालावा, अशी मागणी घोसपुरी ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी घोसपुरी ग्रामस्थांच्या समवेत माजी उपसरपंच प्रभाकर घोडके, घोसपुरीचे सरपंच किरण साळवे, उपसरपंच संतोष खोबरे, अशोक झरेकर, माजी सरपंच अशोक हंडोरे, पोपट झरेकर, सुभाष इदाते यांच्यासह सुमारे 100पेक्षा जास्त ग्रामस्थ उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की नगर तालुक्यातील घोसपुरी गावात सरपंच किरण साळवे, उपसरपंच संतोष खोबरे, माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल हंडोरे, ग्रामपंचायत कर्मचारी सुधीर झरेकर हे 2 ऑगस्ट रोजी दुपारी मियावाकी वृक्ष लागवड करण्यासाठी गावच्या शिवारातील सरकारी जमिनीच्या JCBच्या साह्याने साफसफाई करत असताना त्या परिसरात शासकीय जागेवर अतिक्रमण करून राहणाऱ्या स्वामी सर्जेराव चव्हाण या व्यक्तीने अचानक विठ्ठल हंडोरे यांच्यावर लोखंडी पाईप व दगडाने जीवघेणा हल्ला केला होता. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यांना भेटण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले हे रुग्णालयात गेले. त्यावेळी हल्ला करणारा चव्हाण व त्यांचे कुटुंबीयही जिल्हा रुग्णालयात गेले होते. तसेच संदेश कार्ले यांनी त्यांना उगाच भांडणे, मारामाऱ्या करू नका, तुमच्या घरकुलाचा प्रश्न आपण सोडू असे समजून सांगितले. त्यानंतर चव्हाण कुटुंबातील एका महिलेने 4 ऑगस्ट रोजी रात्री उशिरा तोफखाना पोलीस ठाण्यात जाऊन संदेश कार्ले यांनी जातीवाचक शिवीगाळ करत धमकी दिल्याची फर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी संदेश कार्ले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्हा हा खोटा असून कायद्याचा दुरुपयोग करत दाखल केलेला असल्यास आरोप घोसपुरीच्या ग्रामस्थांनी केला.
आज या ठिकाणी अधीक्षक साहेबांना आम्ही सरपंच उपसरपंचावर एक वर्षामध्ये ही दुसरी वेळ गुन्हे घडाय, म्हणजे हानमारीचा विषय, तसेच असे वारंवार विषय जर घडत चालले तर सरपंच उपसरपंचांनी किंवा अजून आणि कामं गावात करायचे कसे? आणि असे वारंवार असे जर हल्ले होत असेल, जीव घेणे हल्ले होत असेल तर समाजात कामं करायचे कसे? हे मोठे दुर्दैवी घटना घडलेली आहे. तर त्यासाठी आम्ही अधीक्षक साहेबांना याचं पत्र देण्यासाठी इथं सर्व घोसपुरी ग्रामस्थ आलेलो आहोत. त्याचं साहेबांना निवेदन बी दिलेले. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की का असेल ते रीतसर कारवाई होऊन जे कुणी गुन्हा केले असतील त्यांच्या रीतसर कारवाई होऊन त्याचे गुन्हे दाखल करण्याचे आम्हाला साहेबांनी शब्द दिलेला आहे.
2/9/2025 रोजी मौजे घोसपुरी या ठिकाणी ते नवीन स्मशानभूमी अस्तित्वात आली. ती नवीन स्मशानभूमी जर पाहिली तर जिल्हा परिषदेच्या अंतर्गत तिचा समावेश होतो आणि या नवीन स्मशानभूमीमध्ये वृक्षांची लागवड करणं अत्यंत आवश्यक होतं. त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, काही ग्रामपंचायतचे कर्मचारी हे मुख्यत्वे त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेलेले होते. ही पाहणी करत असताना एकंदरीत ती त्यांची हद्द नाहीच आहे, ती हद्द ही मला वाटतं महाराष्ट्र शासनाचीच आहे आणि ते अनधिकृतपणे त्या ठिकाणी राहतात आणि त्यांनी तो स्वामी नावाचा जो ग्रामस्थ आहे याने ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल हांडोरे यांच्यावर त्या ठिकाणी दगडाचा वार केला, त्यांना खाली पाडलं, लाथाबुक्क्यांनी मारलं. आणि हे जर असंच घडत राहिलं तर सामाजिक कामामध्ये कोणी सहभाग घेणार नाही. आणि म्हणून एक ग्रामस्थांची अशी मागणी होती किंवा सर्वच म्हणतात गावाच्या विकासाच्या दृष्टीने आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र काम केलं पाहिजे. परंतु जर अशा घटना जर घडत राहिल्या तर निश्चित चांगले लोक या कामापासून निश्चित दूर जातील आणि गाव विकासापासून त्या ठिकाणी वंचित राहण्याची शक्यता बळावते. आणि म्हणून सर्वच ग्रामस्थांनी ठरवलं की आपण सर्वच जण SP कार्यालयाला जाऊया आणि हे जे खोटे नाटे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केले जातात यांना कुठेतरी अटकाव त्या ठिकाणी भेटला पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आम्ही सर्वच ग्रामस्थ जवळपास 100-150 ग्रामस्थ या SP कार्यालयामध्ये, आपल्या नगरच्या SP कार्यालयामध्ये आलो. त्या ठिकाणी साहेबांशी आम्ही भेटलो, त्यांना निवेदन त्या ठिकाणी दिलंय. साहेबांनी अतिशय सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि एकंदरीत निश्चित काही असो पण अशा खोट्या नाट्या गुन्ह्याच्या मागं मी नसणार आहे. मी सत्याच्या बाजूने त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करीत निश्चित न्याय देण्याची भूमिका साहेबांची बोलण्यातून त्या ठिकाणी वाटली आहे. आणि म्हणून आम्हाला सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी आम्हाला थोडं बरं वाटलं आणि आम्ही या ठिकाणी आलो, साहेबांची बातचीत केली. अतिशय सकारात्मक विचार त्यांचे या ठिकाणी वाटले. Thank you.
आज आम्ही SP साहेबांना सर्व ग्रामस्थ निवेदन देण्यासाठी आलो. ग्रामपंचायत सदस्यावरती जो हल्ला झालेला आहे, त्यांच्यावरती उपचार ही दवाखान्यात चालू आहेत. परंतु त्यांच्या उपचार चालू असताना ज्यांनी या ठिकाणी त्यांना हाणमार केली त्यांनीच या ठिकाणी त्यांना अॅट्रॉसिटीसारख्या गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर दाखल व्हावा यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि हे प्रयत्न कुठेतरी चुकीचे आहेत. की मलाही असं वाटतं की जे पदाधिकारी आहेत, सरपंच असोत, या ठिकाणी सदस्य असोत, उपसरपंच असोत, हे पदाधिकारी कुठेतरी सुशिक्षित आहेत. यांना याची जाणीव आहे की अॅट्रॉसिटी हा काय कायदा आहे आणि त्याची जाणीव असताना अशा घटना किंवा त्यांच्याकडून कोणतेही जातीवाचक शब्द जाणं हे निश्चितच घडत नाही. परंतु जर अशा पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत असे खोटे नाटे गुन्हे दाखल होणार असतील तर याची दखल प्रशासनाने निश्चित घेतली पाहिजे. जर वारंवार असे जर घटना घडल्या तर पदाधिकाऱ्यांना जर जाणीवपूर्वक असं गुन्हे दाखल झाले तर गावामध्ये काम करणं कोणत्याही असो, त्या प्रत्येक गावामध्ये काम करणं हे कठीण होणार आहे आणि याची दखल या ठिकाणी प्रशासनाने घेतली पाहिजे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून घेऊ नयेत हे आम्ही साहेबांना सांगण्यासाठी आणि त्याचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. साहेबांनी आम्हाला निवेदन घेतलं आणि सकारात्मक अशी भूमिका या ठिकाणी साहेब घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.